आणि यानंतर बुलेटिनमध्ये महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा आपण घेऊया. 80 बातम्या पाहूया. विजयकुमार घाडगे यांना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ आज लातूर बंदची हाक. घाडगेंना suraj chavan यांनी मारहाण केली होती. गुन्हा दाखल होईपर्यंत आंदोलनही केलं जाणार आहे. फडणवीस सरकारमधल्या माणिक रत्नांमुळेच महाराष्ट्राची शोभा. दैनिक सामनातून राज्य सरकारवर टीकेची झोड. मंत्रिपदाची झूल पांघरल्यापासून कोकाटेंचं लाज आणणारं कर्तृत्व समोर. काही पाप केलं नाही हा कोकाटेंचा खुलासा उद्दामपणाचा असल्याचाही हल्लाबोल. सूरज चव्हाणांवर कायदेशीर कारवाई करावी, लातूरमधील राड्यावरती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष सचिन खरात यांची मागणी. दादागिरी टपोरीगिरी करणाऱ्याला जेलमध्ये टाका, बहुजनांना मारायला दौरा काढलाय का? लातूरमधल्या राड्यावर ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार यांची प्रतिक्रिया. सुनील तटकरे यांच्या पत्रकार परिषदेत गोंधळ. अखिल भारतीय छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पत्ते टाकले. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंविरोधात घोषणाबाजी. चुकीच्या गोष्टीचं समर्थन करणार नाही, लातूरमधल्या मारहाणीवर सुनील तटकरे यांची प्रतिक्रिया. सुनील तटकरे यांच्या पत्रकार परिषदेत राडा करणारे अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण. पोलिसांसमोरच ही मारहाण करण्यात आली आहे. लातूरमध्ये झालेल्या मारहाणीनंतर chhava sanghatana आक्रमक. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याची तक्रार देण्यासाठी गेलेल्या छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची विवेकानंद पोलीस ठाण्यामध्ये चौकशी. लातूर मारहाणीच्या घटनेचे नांदेडमध्ये पडसाद. छावा संघटनेकडून टायर जाळून निषेध. पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं. लातूरमध्ये chhava sanghatana आक्रमक. कार्यकर्त्यांनी मारहाणीच्या निषेधार्थ अजित पवार गटाचे बॅनर फाडले. शहरामध्ये ठिकठिकाणी आंदोलन. लातूरमधील राड्याचा छावा संघटनेचे पदाधिकारी रमेश केरे पाटलांकडून निषेध. मुख्यमंत्री फडणवीसांनी कोकाटेंचा राजीनामा घ्यावा तर अजित पवारांनीही सूरज चव्हाणांचा राजीनामा घ्यावा, केरे पाटील यांची मागणी. विधानसभेत काय कामकाज सुरू आहे हे पाहण्यासाठी मोबाईल उघडला, त्यावेळी गेम उघडला गेला. व्हायरल व्हिडिओवर मंत्री माणिकराव कोकाटेंचं स्पष्टीकरण. तटकरे यांना प्रश्न विचारताच छावा प्रमुखाला मारहाण. जितेंद्र आव्हाडांचा आरोप. सत्ताधाऱ्यांचा दडपशाहीचा इशारा, सत्तेचा माज बरा नव्हे असं टोला. शेतकरी संकटात असताना राज्याचे कृषीमंत्री सभागृहात रमीचे पत्ते फेकत असतील तर जनतेत संतापाचा आगडोंब उसळणारच. रोहित पवारांची एक्सपोस्ट करत सरकारवर हल्लाबोल. छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्याच्या मारहाणीचाही निषेध केला. manikrao kokate यांच्या प्रश्नावर बोलण्यास उपमुख्यमंत्री अजित पवारांचा नकार. पत्रकारांनी प्रश्न विचारताच अजित पवारांनी काढता पाय घेतला.
सरकारला पायउतार करण्यासाठी जनता आणि शेतकऱ्यांची मोट बांधली पाहिजे, कृषी मंत्र्यांच्या सभागृहातील वर्तनावरून नाना पटोलेंचा भाजप सरकारवर ताशेरे. विधानभवन मारहाण प्रकरणी नितीन देशमुख आणि सर्जेराव टकले यांना आज कोर्टात हजर केलं जाणार. पूर्वनियोजित कटातून मारहाण केल्याचा पोलिसांचा दावा. तपासातील निष्कर्ष आज उघड होण्याची शक्यता. महाराष्ट्र विधिमंडळातील गुंडगिरी विरोधात पुण्यामध्ये आज ज्येष्ठ माजी आमदारांची संयुक्त पत्रकार परिषद. डॉक्टर कुमार सप्तर्षींसह अनेक आमदार उपस्थित राहणार. घरं देण्याच्या नावाखाली चक्क मंत्रालयातल्या 18 वरिष्ठ अधिकाऱ्यांची फसवणूक, 2 कोटी 61 लाख रुपयांना गंडा. हिरानंदानी गार्डनमधल्या ब्लूबेल इमारतीमध्ये घर देण्याचा आमिष, फसवणूक केल्याप्रकरणी निवृत्त उपसचिवांविरुद्ध गुन्हा दाखल. राज्यात पावसाचा जोर वाढणार. कोकणासह घाटमाथ्यावर जोरदार सरींची शक्यता. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात विजांसह पावसाचा येलो अलर्ट. रत्नागिरीच्या आरेवारे समुद्रात बुडून चौघांचा मृत्यू. काल घडलेल्या घटनेचा भयानक व्हिडिओ व्हायरल. चिपळूणमधील परशुराम घाटातील सवतसडा धबधबा पूर्ण क्षमतेनं प्रवाहित. अक्षय पवार यांनी माझाच्या प्रेक्षकांसाठी ड्रोनद्वारे टिपलेली ही काही खास दृश्य. इगतपुरीतील भावली धबधबा प्रवाहित. हे नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी. तर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा बंदोबस्त तैनात. भंडाऱ्यातील आसगावमध्ये एक कोल्हा 70 फूट खोल विहिरीत पडला. वनविभाग आणि RRT पथकाच्या वतीनं कोल्ह्याला जीवदान. वाशिमचे काँग्रेस आमदार अमित झनक यांनी पावसाळी अधिवेशनानंतर थेट शेत गाठलं आणि स्वतः ट्रॅक्टर चालवत सोयाबीनची पेरणी केली. बळीराजा म्हणून आमदार झनक सोशल मीडियावर चर्चेत. कोकणात होणाऱ्या नांगरणी स्पर्धेत बैलाच्या मागून धावणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सरकारनं विमा योजना जाहीर करावी, आमदार भास्कर जाधव यांची मागणी. तर या स्पर्धेला सरकारमान्य खेळाचा दर्जा मिळण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती. 11वीच्या दुसऱ्या फेरीतील प्रवेशासाठी आज अखेरची मुदत. आतापर्यंत 1,70,000 विद्यार्थ्यांचा प्रवेश निश्चित. संभाजीनगरमध्ये 3 मुलांना अचानक लुळेपणा आल्याचं प्रकरण. आरोग्य विभागाकडून खंबाट वस्तीवर तपासणी सुरू. विहिरीच्या पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेतले जाणार. पशुधनापासून आजार झाला का याचीही तपासणी होणार. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या कोकणवासियांना दिलासा. कोकणात जाताना आपली कार ट्रेननं घेऊन जाता येणार. मुंबई गोवा महामार्गावरच्या खड्ड्यांचा प्रवास टाळता येणार.
कोकणकरांसाठी कार ऑन ट्रेन सेवा येत्या 23 ऑगस्टपासून सुरू होणार, तर आरक्षण 21 जुलैपासून खुलं होणार. प्रत्येक कारसाठी 7,875 रुपये शुल्क आकारलं जाणार. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईतील आमदार आणि नगरसेवकांची एकनाथ शिंदे लवकरच बैठक घेणार. तत्पूर्वी विभागवार बैठका घेण्याच्या शिंदेंच्या आमदारांना सूचना. रायगडमध्ये पालकमंत्री पदावरून संघर्ष तीव्र. भरत गोगावले यांचा विरोधकांना टोला. गोरगरिबांचे शेठ आम्ही श्रीमंतांचे नाही, कार्यकर्त्यांच्या अपेक्षा पूर्ण करणार असा आत्मविश्वासही त्यांनी दिला. नाशिक महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सक्रिय, समन्वयासाठी प्रमुख नेत्यांच्या बैठका सुरू. सरकारी योजना आणि कामांची जाहिरात करण्यावर भर. आज संध्याकाळी दादरमध्ये बाळा नांदगावकरांचा गटाध्यक्ष मेळावा. आतापर्यंत बाळा नांदगावकर यांनी 35 विधानसभा मतदारसंघांचा सविस्तर आढावा घेतलाय. आजपासून संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होणार. पहलगाम हल्ला, ऑपरेशन सिंदूर, ट्रम्प यांचा मध्यस्थीचा दावा यावरून विधेयक सरकार विरोधक सरकारला घेरण्याची शक्यता. 15 ऑगस्टपर्यंत चालणाऱ्या अधिवेशनात 15 विधेयकं संमत करण्याचा सरकारचा मानस. पंतप्रधान मोदी 23 आणि 26 जुलै दरम्यान ब्रिटन आणि मालदीवच्या दौऱ्यावर. अधिवेशन काळातच मोदी परदेश दौऱ्यावर असल्यानं विरोधकांची सरकारवर टीका. मोदी 23 ते 26 जुलै दरम्यान परदेश दौऱ्यावर, मग अधिवेशन याच काळात का बोलावलं, काँग्रेसनं सवाल उपस्थित केला. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात सुप्रिया सुळेंवरती विशेष जबाबदारी. नव्या आयकर विधेयकावरील संयुक्त समितीचा अहवाल सादर करणार. समितीच्या अध्यक्षांसह सुप्रिया सुळे सभागृहात अहवाल सादर करणार. केंद्रीय मंत्री JP Nadda यांच्या अध्यक्षतेखाली सर्वपक्षीय बैठक संपन्न. विरोधकांकडून मतदार यादी सुधारणेचा मुद्दा उपस्थित करत पंतप्रधानांनी उत्तरं देण्याची मागणी केली. संसदेत विरोधकांच्या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करण्यास तयार. सर्वपक्षीय बैठकीत सरकारची भूमिका. नवीन आयकर विधेयक 2025 वर संसदीय समितीचा अहवाल आज लोकसभेत सादर होणार. 1961च्या जुन्या कायद्याची जागा घेणाऱ्या या विधेयकामध्ये 285 सुधारणा करण्यात आल्या. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आज धाराशिव दौऱ्यावर. तुळजाभवानी दर्शन करून कार्यकर्ता मेळावा आणि पत्रकार परिषद घेणार. पक्ष बांधणीच्या दृष्टीनं दौऱ्याला महत्त्व. नाशिकमध्ये कांद्याच्या दरात पुन्हा घसरण, नाफेडकडून खरेदीची मागणी, तर राज्य सरकारनं गैरव्यवहार टाळण्यासाठी समिती जाहीर केली. कांदा प्रश्न पुन्हा गंभीर होण्याची शक्यता. सांगलीच्या इस्लामपूर शहराचं नाव ईश्वरपूर करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. मालेगाव मध्यचे माजी आमदार आसिफ शेख यांची नापसंती. शहरांचं नामांतर करून मुस्लिमांचं अस्तित्व नष्ट करण्याचं कट कारस्थान सुरू असल्याचा आरोप.
वसईमध्ये भाजप नेते प्रवीण दरेकर लिफ्टमध्ये 10 मिनिटं अडकले. कार्यकर्त्यांनी दरवाजा उघडून सुटका केली. लिफ्टची क्षमता 10 जणांची असूनही त्यामध्ये 17 जण गेल्यामुळे तांत्रिक बिघाड होऊन लिफ्ट अचानक बंद पडली. चंद्रपूरमध्ये अवैधपणे ओयो ब्रँड वापरणाऱ्या 15 हॉटेल्सवर गुन्हे दाखल. मंत्री सुधीर मुनगंटीवारांच्या प्रश्नानंतर चंद्रपूर पोलिसांची कारवाई. हॉटेल व्यावसायिकांमध्ये खळबळ. मुंबईमध्ये सांस्कृतिक विकास महामंडळ आणि FTII यांच्यामध्ये सामंजस्य करार. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये करार पार पडणार. मनोरंजन क्षेत्रामध्ये कार्य करण्यासाठी इच्छुक तरुण तरुणींना गुणवत्तापूर्ण प्रशिक्षण मिळणार. वसईमध्ये जुन्या इमारतींच्या स्वयं पुनर्विकासासाठी मार्गदर्शन शिबिर. या शिबिराला भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांची उपस्थिती. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नव्या संकेतस्थळाचं मंत्री छगन भुजबळांच्या हस्ते अनावरण. नव्या संकेतस्थळावर बाजारभाव, बाजार समितीचे निर्णय आणि शेतकऱ्यांसाठी उपयुक्त माहिती उपलब्ध होणार. वाशिमच्या पोहरादेवीमध्ये नवं पोलीस स्टेशन मंजूर. गृह विभागाकडून शासन निर्णय जारी. उपलब्ध मनुष्यबळातूनच स्टेशनसाठी अधिकारी आणि कर्मचारी नियुक्त केले जातील. मंत्री संजय राठोड यांच्या संकल्पनेतील शासकीय सेवेसाठी 3000 विद्यार्थिनींनी मातोश्री शिष्यवृत्ती परीक्षा दिली. यामध्ये उत्तीर्ण होणाऱ्या 300 विद्यार्थिनींना मोफत प्रशिक्षण आणि दरमहा 5000 रुपये विद्यावेतन दिलं जाणार आहे. मुंबईच्या अंधेरी पूर्वातील मरोळ परिसरामध्ये असलेल्या महानगरपालिका मार्केट आणि महानगरपालिका दवाखान्याच्या भूमिपूजन सोहळा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मार्केट आणि दवाखान्याचं भूमिपूजन, दोघांचीही पुनर्बांधणी केली जाणार. पुण्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांनी जानेवारीमध्ये होणाऱ्या पुणे ग्रँड चॅलेंज टूर 2026 या स्पर्धेचा आढावा घेतला. देशात पहिल्यांदाच होत असलेल्या आंतरराष्ट्रीय दर्जाची सायकल स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी सगळ्या विभागांना तयारीला लागण्याचे अजित पवारांचे निर्देश. आळंदीमध्ये संत तुकाराम आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या पालख्या परतल्या. यावेळी हरिनामाचा जयघोष करत पालखीवर पुष्पवृष्टी, फटाक्यांची आतषबाजी करत हजारो वारकऱ्यांकडून पालखीचं स्वागत. मुंबईच्या गणेश मूर्ती कार्यशाळेतून सुरतचा सम्राट रवाना. गेल्या 10 वर्षांपासून सुरतचा सम्राट या बाप्पाची मूर्ती मुंबईतून सुरतला जाते. कोल्हापूरमध्ये गणपती बाप्पाच्या आगमनाला सुरुवात. कोल्हापूरच्या राजाचा आगमन सोहळा संपन्न. ढोलताशांचा गजर करत गणपती बाप्पाचं आगमन. पेणच्या हमरापूरमध्ये गणेश मूर्तिकारांच्या वतीनं मंत्री आशिष शेलारांचा सत्कार. केंद्र सरकारनं प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींवर आणलेली बंदी शिथिल केल्यानं मूर्तिकारांमध्ये आनंद. यावेळी मंत्री आशिष शेलार यांनी गणपतीची आरती केली. सांगलीच्या इस्लामपूरमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींबद्दल आक्षेपार्ह संदेश पाठवणाऱ्या व्यक्तीविरोधात धनगर समाज महासंघ आक्रमक. त्या व्यक्तीला तात्काळ अटक करून कडक शिक्षा करण्याची मागणी.
भिवंडीच्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उड्डाणपुलावर दुचाकीची कारला धडक. अपघातामध्ये दुचाकीवरील एक जण थेट पुलावरून खाली कोसळला, दोघे जण जखमी. पंपर बसवण्यासाठी पुलावर उभ्या असलेल्या चारचाकीला धडक दिली. भाजप कार्यकर्ता राहिलेल्या प्रफुल्ल लोढाच्या अडचणी वाढल्या. प्रफुल्ल लोढा विरोधात साकीनाका पोलीस ठाण्यामध्ये पॉक्सोचा गुन्हा दाखल. नोकरीच्या आमिषानं अल्पवयीन मुलीवरती अत्याचार केल्याचा आरोप. प्रफुल्ल लोढावर अल्पवयीन मुलीवर अत्याचार आणि दुसरा गुन्हा हनी ट्रॅपचा दाखल. प्रफुल्ल लोढाला अटकही झाली. माजी मंत्री एकनाथ खडसेंचा दावा. यवतमाळच्या साकूरहेट्टी येथील गुप्तधन काढण्याच्या प्रयत्नात असलेली टोळी गजाआड. अघोरी पूजेचं साहित्य जप्त, 5 जणांना अटक, 1 फरार. नाशिकमध्ये अनधिकृत वास्तव्य करणाऱ्या 4 बांगलादेशी महिलांसह एका पुरुषाला अटक. क्राईम ब्रांच युनिट 1ची कारवाई. बनावट कागदपत्र तयार करून 5ही जण वास्तव्य करत होते. अमरावतीच्या पॅन्टलून्स मॉलमधील युनिकॉर्न स्पा सेंटरच्या नावाखाली देह विक्रीचा व्यवसाय. 5 मुली आणि 4 ग्राहकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. जळगावच्या रावेर तालुक्यात साधूच्या वेशात असणाऱ्यांना ग्रामस्थांनी चोप दिला. मुलं पळवून नेण्याच्या संशयावरून चोप दिल्याची माहिती. सावदा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. निवृत्तीनाथ महाराज संस्थानच्या विश्वस्तावर बलात्काराचा गुन्हा दाखल. संबंधित महिलेसोबत गेल्या अनेक वर्षांपासून आरोपीचे संबंध. इच्छा नसताना शारीरिक संबंध ठेवल्याचा महिलेचा आरोप. कल्याण पश्चिममध्ये घागऱ्यावरून वाद, दुकानदाराला धमकावत तरुणाकडून 3 लाखांच्या खंडणीची मागणी. घागऱ्याच्या व्यवहारावरून झालेल्या वादानंतर प्रकार घडलाय. कल्याण बाजारपेठ पोलिसांकडून गुन्हा दाखल. पुण्याच्या भवानी पेठेमध्ये कोयता घेऊन तरुणांचा हैदोस. तरुणांनी 10 ते 12 वाहनांची तोडफोड केली. नवी मुंबईच्या मानखुर्दमध्ये पाळीव कुत्र्याच्या हल्ल्यामध्ये 11 वर्षीय मुलगा जखमी. कुत्र्याच्या मालकासमोर घटना घडूनही त्यानं काहीच केलं नाही. व्हिडिओ व्हायरल होताच मालकावर गुन्हा दाखल. बारामतीच्या जराडवाडी आणि खराडवाडीच्या हद्दीवरती भीषण अपघात. 2 दुचाकीस्वारांची समोरासमोर धडक. अपघातामध्ये दोघांचा मृत्यू तर एक महिला गंभीर जखमी. भंडाऱ्याच्या करजखेडा ते बेरोडी मार्गावरती भरधाव जाणाऱ्या 2 दुचाकींची समोरासमोर धडक. अपघातामध्ये पती पत्नीसह एक जण गंभीर जखमी. मोटरसायकल आणि मारुती व्हॅन यांच्यात समोरासमोर धडक. अपघातामध्ये 21 वर्षीय युवकाचा मृत्यू. नाशिकच्या येवला नगरसूल रस्त्यावरची घटना. नाशिकमध्ये जागतिक बुद्धिबळ दिनानिमित्त जलद बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन. जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून 174 खेळाडूंचा स्पर्धेत सहभाग. हृदयविकाराच्या औषधांच्या विक्रीत वाढ. फॉर्मारेक या खासगी कंपनीच्या अहवालानुसार मागच्या काही वर्षांमध्ये 30 ते 40% वाढ. औषध विक्रेता संघटनांची माहिती.
अमेरिकेमध्ये डेल्टा एअरलाइन्सच्या बोईंग 767 विमानाच्या डाव्या इंजिनला टेक ऑफ नंतर अचानक आग. 224 प्रवाशांसह विमानाचं तातडीनं लॉस एंजलिस एअरपोर्टवर आपत्कालीन लँडिंग. सगळे प्रवासी सुरक्षित. गाझापट्टीत इस्रायलचे जोरदार हल्ले सुरू. 48 तासात 100हून अधिक मृत्यू. हल्ल्यानंतरही विनाशाची भीषणता दाखवणारी दृश्य समोर. इंडोनेशियामध्ये एका जहाजामध्ये भीषण आग, तिघांचा मृत्यू तर 150 जणांना वाचवण्यात यश. भर समुद्रात जहाजाला आग लागल्यानं काही जणांनी जहाजातून उड्याही मारल्या. आपल्या दानशूरतेबद्दल प्रसिद्ध असलेला अभिनेता सोनू सूदनं आपल्या शौर्याचाही प्रत्यय दिला. तो राहत असलेल्या सोसायटीमध्ये शिरलेला साप स्वतः सोनूनं पकडला आणि त्याला जीवदान दिलं. हिमाचल प्रदेशातील शिलाई गावामध्ये दोन भावांनी एकाच मुलीशी लग्न केल्याचं समोर. 12 जुलै रोजी लग्न सोहळा पार पडला. जुन्या परंपरेनुसार लग्न केल्याची वधूवरांची प्रतिक्रिया.